कधी विचार केलाय का, एका मंगळवारी येणारी चतुर्थी पूर्ण वर्षाच्या सगळ्या चतुर्थींपेक्षा जास्त पुण्य कसं देते? गणपती बाप्पा मंगळवारीच का येतात? मंगळ ग्रहाला अंगारक का म्हणतात? आणि अंगारिका संकष्टी चतुर्थी इतकी विशेष का मानली जाते? हजारो वर्षांपूर्वी मंगळ ग्रह अंगारकांनी एकच इच्छा मनात धरली होती, मला असा देव हवा जो अडथळे दूर करतो पण अहंकार मोडतो. त्यांनी घोर तपस्या केली. अन्न नाही, पाणी नाही, फक्त संयम आणि साधना. अंगारकाची तपश्चर्या इतकी तीव्र झाली की पृथ्वी तापली. तेव्हा गणपती बाप्पा प्रसन्न झाले. त्यांनी अंगारकांना विचारलं, तुला काय हवंय? अंगारक म्हणाले, जेव्हा चतुर्थी माझ्या दिवशी येईल त्या व्रताला सगळ्यात जास्त पुण्य मिळावं. गणपती बाप्पांनी आशीर्वाद दिला. ती चतुर्थी अंगारिका संकष्टी म्हणून ओळखली जाईल आणि तिचं पुण्य पूर्ण वर्षाच्या चतुर्थी एवढं असेल. म्हणून सांगितले जातं, पूर्ण वर्ष उपवास करा आणि एक अंगारिका चतुर्थी करा, कारण ही चतुर्थी फक्त उपवास नाही, ऋणमोचनाची आहे. कर्ज, टेन्शन, अडकलेले काम, सततचा मानसिक भार. पण एक कडू सत्य आहे, फक्त उपवास करून मनात राग, तक्रार, नकारात्मकता ठेवली तर काहीच बदलणार नाही. अंगारकांना आशीर्वाद मिळाला कारण त्यांनी अहंकार सोडला आणि पूर्ण शरणागती घेतली. या मंगळवारी जर तू अंगारिका संकष्टी चतुर्थी खऱ्या मनाने केली तर गणपती लगेच उत्तर देतीलच असं नाही, पण जे उत्तर देतील ते आयुष्याची दिशा बदलणारं असेल. ही कथा मनाला भिडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि कमेंटमध्ये गणपती बाप्पा लिहा. अशाच अर्थपूर्ण कथा ऐकायच्या असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा.